नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
रायखेड येथे धम्म रॅली काढून बुद्धगया येथील महाबोधी महाविहार भिक्षू संघाच्या ताब्यात द्यावे याकरिता भदंत महानाम पंचवर्गीय यांच्या नेतृत्वात तेल्हारा तालुक्यात धम्म रॅली काढून धम्म जनजागृती करीत आहेत. याकरिता धम्म उपासक व उपासिका मोठ्या संख्येने या धम्म रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. गर्जना मराठी न्यूजकरिता नागेश तायडे, रायखेड, तेल्हारा.
राग द्वेष और मोह मिट जाए, शील समाधि
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती लाभलेले भंते महानाम पंचवर्गीय, तसेच तेल्हारा तालुका अध्यक्ष अशोक भाऊ दारोगा, तसेच समस्त गावकरी व गावचे सरपंच व नागरिक, उपासक व उपासिका, आजच्या त्या धम्मरॅली काढली यांचा उद्देश असा की जो 1949चा जो ॲक्ट आहे तो रद्द करा व महाबोधी बुद्ध विहार ताब्यात देण्यात यावं. भिक्षू संघाच्या ताब्यात देण्यात यावं. आणि कलम 13 नुसार 26 जानेवारी 1950 नुसार जे काही अगोदरचे कायदे आहेत ते भारत सरकार मानत नाही.
त्यांनी ते सर्व कायदे रद्द करावे.
ते सर्व कायदे रद्द करावे.
जे काही घटनेमध्ये कायदे आहेत,
जे काही घटनेमध्ये आहे,
त्या कायद्याला
त्या कायद्याला मान्यता करावी.
ठीक आहे. ठीक आहे.
जय भीम.
बोलू मी?
बोला, बोला, तुम्ही बोला.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भदंत महानाम पंचवर्गीय मुंबई येथून आलेलो आहे.
आज रायखेड या गावामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका म्हणजे सर्व सकल बौद्ध समाज तसेच या गावचे सरपंच तसेच या तेल्हारा तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अशोकरावजी दारोकार तसेच या माळेगाव सर्कलचे अध्यक्ष नागेश भाऊ तायडे या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज या गावामध्ये सर्व समाजाने एकाजुटीने एका मुठीने म्हणजे या गावचे सरपंच तसेच सर्व नागरिकांनी मोठ्या हर्ष उल्हासाने या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन इथल्या सर्व बौद्ध उपासकांनी केलेलं आहे. त्यामध्ये नागेश भाऊ तायडे यांनी सुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. त्यांच्या मित्रमंडळांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. हा जो महाबोधी महाविहार कायदा BT act 1949 रद्द करण्यासाठी सुद्धा इथं मी नागरिकांना सांगितलेला आहे हा मुद्दा. आणि हा मुद्दा सर्व जगामध्ये सध्या आता चालू आहे. सर्व जगातील बौद्ध बांधवांची ही मागणी आहे की महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या मनुवाद्यांच्या हातून घेऊन तो भिक्षू संघाच्या ताब्यात देण्यात यावं, कारण त्या महाबोधी महाविहाराचे खरे मानकरी आम्ही बौद्ध भिक्षू आहेत, आमचे उपासक आहेत आणि ते महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात यावं यासाठी आम्ही संघर्ष करत आहे. आज या गावामध्ये येऊन मला खूप चांगलं वाटलं. या रायखेड गावामध्ये माझं खूप चांगल्या पद्धतीनं स्वागत झालेलं आहे. आमचे नागेश भाऊ या वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत. माळेगाव सर्कलचे ते काम बघतात वंचित बहुजन आघाडीचं. मी त्यांना सुद्धा त्यांच्या प्रती मंगलमैत्री आणि आशीर्वाद व्यक्त करतो की त्यांना या माळेगाव सर्कलमध्ये जे काही त्यांच्या हातून राजनीतिक कार्य होईल त्या कार्यामध्ये त्यांना पूर्णपणे यश येवो असं मी त्यांच्या प्रती मंगल आशीर्वाद व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
साधू, साधू, साधू.
झालं ना?